बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण अकरावे. बोडक्या डोक्यानंच आमदार संपतराव देसाई सांत्वनासाठी तात्यांच्या घरला आले. तात्यांच्या अंगणात जमलेल्या माणसांच्या गर्दीनं संपतराव तिथे येताच भांगा दिला. आपोआपच संपतरावांसाठी वाट मोकळी झाली. रडणाऱ्या बायकांचे घसे थंडावले. खाली मुंडी घालूनच संपतराव सरळ तात्यांच्या घरात घुसले. समोरच्या भिंतीला टेकून तात्या डोके गुडघ्यात घालून बसलेले. त्यांच्या शेजारी जाऊन अत्यंत दुःखी चेहऱ्याने संपतराव टेकले. कधीही घरी न आलेल्या आमदाराला पाहून तात्यांना अधिक गहिवरून आलं. त्यांच्या कंठातून शब्द बाहेर पडले, आमदार साहेब, अत्यंत अत्यंत वाईट झालं बघ. म्हातारपणीच देवानं माझा आधार नेला म्हणायचा. आता आता मी कोणाच्या आधारानं जगावं? तात्या रडू लागले. डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रूने त्यांचे सुरकुतलेले गाल ओले झाले. तात्यांच्या खांद्यावर आपल्या हाताने थोपटून संपतराव म्हणाले, तात्या, तुम्ही स्वतःला सावरायला पाहिजे, सावरायला पाहिजे. तुम्ही काहीही चिंता करू नका. तुम्हाला मी आहे ना. सगळं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील. पण साहेब, साहेब, हे घडायला नको होत. तात्या, त्याला तुम्ही आम्ही काय करणार? माणसाचं सगळं दैवाधीन असतं तात्या. आणि विजयरावांना वीरमरण आलं तात्या. देशाच्या इतिहासात विजयरावाबरोबरच गावाचंही नाव नोंदवलं गेलं. याचं तुमच्यासारख्या स्वतंत्र सैनिकानं मनाला लावून घेऊ नये, असं आमदार सांत्वन करीत होते. तात्यांना ते समजलं होतं, पण नियतीनं पदरी टाकलेलं दुःख पेलत नव्हतं. ते दुःख पेलण्याची ताकद संपली होती. आयुष्य उत्तरावरच्या शेवटच्या टप्प्यावर होतं. पुढच्या पिढीतला वंशज त्यांचा नातू अजून लहान होता. तरणी ताटी सून मध्यांच्या दुपारीच काळ्या ढगाने सूर्य झाकोळून जावा तशी पांढऱ्या कपाळानं विधवा झाली. तिचं आयुष्य अजून मोठं होतं. तिला तात्या पुरणारे नव्हते. ही ही सगळी भविष्याची प्रश्नचिन्ह तात्यांना घेरून राहिली होती. एका स्वातंत्र्य सैनिकाच्या क्रांतिकारी मनाला मरणाचं काहीच वाटत नव्हतं. उलट विजयच्या मृत्यूचा गर्वही वाटत होता. देशासाठी पोरगा धारातीर्थी पडला होता. त्याची परतफेड आणि सन्मान ही सरकारकडून मिळणार होता. तात्यांना दुःख ते नव्हतं.
पूर्वी इंग्रजांशी संघर्ष करणारं त्यांचं मन आजही उमेदीचं होतं. शरीर थकलं होतं, पण मन तेच होतं. त्या मनानं विजयच्या मृत्यूच्या वार्तेला केव्हाच आलिंगन दिलं होतं. त्या वीर वार्तेचं स्वागतही मनातल्या मनात केलं होतं. पण दुःख होतं ते व्यवहारी जगातलं. चिंता होती ती रत्नाच्या भविष्यातल्या सोबतीची. विजय तिचा सोबती होता. तात्यांचं पिकलं पान गळणारच होतं, पण ऐन उमेदीतला वृक्ष नियतीच्या आघातात उचमळून पडला होता. त्या वृक्षाच्या आधारानं उभं असलेलं एक घरटं तात्यांच्याच डोळ्यांदेखत उद्ध्वस्त झालं होतं. त्या उद्ध्वस्त घरट्याच्या विचारानं त्यांच्या क्रांतिकारी मनावर मात केली होती. म्हणूनच दुःख पेलण्यापलीकडे तात्या हतबल झाले होते. तात्यांच्या मनातल्या भावनांचा हल्लकल्लोळ आमदारला कळत नव्हता. संपतरावांनी तात्यांचं सांत्वन केलं. खोटा खोटा आधार दाखविला आणि उठून शोकसभेसाठी म्हणून निघून गेले. गावच्या पारावरची शोकसभा आमदाराने आपल्या वक्तव्याने जिंकली. तात्यांच्याबद्दलचा आणि विजयच्या मृत्यूबद्दल खोटा कळवळा व्यक्त करताना विजयच्या स्मरणार्थ गावात स्मारक उभारण्याची घोषणा केली. त्या घोषणेने आमदारांच्याबद्दल गावाला आणखी सहानुभूती वाटली. पारा समोरच्या गर्दीतच नुकताच मुंबईहून गावी आलेला मधुकर कांबळे उभा होता. गजापूरहून येताना त्यानं तात्यांच्या समवेत प्रवास केला होता. तात्यांच्या तोंडूनच आमदारांच्याबद्दल काही ऐकलं होतं. आमदार एक भला माणूस असल्याचंही तात्या बोलले होते. माणसांच्या गर्दीतला मधु कांबळे आमदारांच्या विचाराने भारावून गेला. त्याला आमदार म्हणजे साक्षात गावचे पोशिंदे वाटले. वेळात वेळ काढून आमदारांना भेटायचं आणि आंबेडकर जयंतीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनाच पाचारण करायचं असंही त्यानं त्याच क्षणी ठरवून टाकलं. दुसऱ्या दिवशी विजयचं शव बंद पेटीतून तिरंग्यात लपेटून गावात आलं. साश्रू नैनानी गावानं शहीद विजयचं स्वागत केलं. विजय पाटील अमर रहे च्या घोषणाने परिसर दुमदुमून गेला. तात्यांच्या कुटुंबानं केलेल्या आक्रोशानं आकाशही गहिवरलं. गावात येणाऱ्या मुख्य रस्त्याच्या बाजूलाच मोकळ्या असणाऱ्या मैदानावर विजयची चिता रचली. तिला छोट्या प्रकाशनं आणि तात्याने अग्नी दिला आणि शव घेऊन आलेल्या जवानांच्या तुकडीने बंदुकीच्या फैरी झाडून विजयला अखेरची मानवंदना दिली. तसं धगधगत्या ज्वालाने विजयला आपल्या बाहूत घेतलं. दिवसानं दिवस संपत होता. तात्यांना गावातील माणसांबरोबर त्यांचे पै पाहुणेही भेटून जात होते. दोन्ही मुलीही मुक्कामाला आल्या होत्या. प्रत्येकजण आपल्या परीनं तात्यांचं सांत्वन करीत होते. त्यांच्या मनाला हळूहळू उभारी येत होती. काळाची पावलं पळत होती. दररोज मावळणाऱ्या दिवसाबरोबर जबाबदारी वाढत होती. असाच एक दिवस मावळताना भैरू जाधवानं गावात प्रवेश केला. पूर्वीचा भैरू आणि आत्ताच्या भैरूत जमीन आसमानाचं अंतर होतं.
पूर्वीपेक्षा आताचा भैरू अंगापिंडानं भारदार झाला होता. मोकळ्या रानाची हवा प्यायला होता. काळ्या करंद दाढी मिशाने चेहऱ्याचा निम्मा भाग झाकला होता. शिवाय अंगावरची पैरण जाऊन मिलिटरी टाईपचा सूट पॅन्ट अंगावर चढवली होती. पायात घोट्याच्या वर चढलेलं कातडी बूट होते. गळ्यात काडतुसांचा पट्टा होता. खांद्याला रायफल होती. गावात येताना भैरूनं आपल्यासारखीच आणखी चार पाच जण हत्यारबंद बरोबर आणली होती. एका नंबर प्लेट पुसलेल्या जीपमधून भैरूनं गावात प्रवेश केला. मारुतीच्या देवळापुढे जीप थांबून आपल्या टोळीनिशी तो चालतच तात्यांच्या घराकडे निघाला. जाता जाता हवेतच आपल्या रायफलीतून दोन बार काढले. त्या बारांच्या आवाजानं रस्त्याच्या दुतर्फांची घरं दचकली. माणसांची काळीजं चरकली. हे नवीनच बंड कोणाचं आलं असा माणसांना प्रश्न पडला. पण भैरूनच मुद्दाम जाता जाता आपल्या ओळखीच्या माणसांना साथ घातली. कोण? रामू तात्या? मला ओळखलं का? मी पैलवान भैरू जाधव. अशी ओळख करून देताच रामू तात्याचे पाय लटपटत होते. असं भैरूनच माणसांना झाकं केलं. भैरू गावात आल्याची खबर कानोकानी पोच झाली. तात्यांच्या घराच्या चौकटीतून वाकून भैरूनं आत प्रवेश केला. तात्यांच्या नजरेनं त्याला ओळखला. भैरू, कुठे होतास इतक्या दिवस? असे शब्द उच्चारत तात्यांचा गळा दाटला. भैरू तात्यांच्या पायावर वाकला आणि त्यांच्या पायाशीच बसला. भैरूचे साथीदार सावधानतेनं जागा धरून बसले. तात्यांच्या डोळ्यात आसवं जमली, पण शब्दच फुटेनात. बराच वेळ काय बोलावं ते कोणालाच उमगेनासं झालं. तात्यांच्या उरावर दुःखाचा डोंगर उभा होता, तर समोर बसला भैरू पोलिसांच्या ससेमिऱ्याखाली वावरत होता. त्यामुळं दुःख आणि भीतीच्या छटा एकाच वेळी तात्यांच्या चेहऱ्यावर झाकोळल्या. अचानकपणे रानात येऊन झुंजावर गोळी झाडून त्यांचे प्राण वाचवणारा भैरू त्यांच्या पुढ्यात बसला होता. तात्यांच्या डोक्यात प्रश्नांचा कल्लोळ झाला. आपल्यावर उपकार करणारा भैरू बऱ्याच दिवसांनी पुन्हा भेटत होता. त्याला कडकडून ऊर भेट द्यावी असं वाटत होतं, पण नियतीनं त्यांच्या उरातले त्राण काढून घेतले होते. त्यामुळं ते भरल्या डोळ्यांनी एकटक भैरूकडे बघत राहिले. तर आपल्या गावातल्याच भैरूला वाटणारा एकमेव सज्जन माणूस तात्या, गरिबांच्या दुःखात सहभागी होणारा तात्या, प्रत्येकाला जवळचा वाटावा असा देव माणूस आज मात्र नियतीच्या आघातापुढं पार कोलमडून पडला होता. तात्यांची ती अवस्था भैरूला असह्य झाली. मग भैरूच तात्यांना म्हणाला, झुंजाला हणल्यापासनं गावात आलो नाही. दोन दिवसाआधी विजयरावांची बातमी कळली म्हणून तुम्हाला भेटायला आलो. तात्या, तुमची ग्रहदशाच फिरली आहे. लय लय वाईट झालं बघा. असं बोलत भैरूही गहिवरला. तात्याने भैरूचा खांदा थोपटला. त्याला म्हणाले, भैरू, जे व्हायचं ते चुकणार नाही. त्यावेळी तू होतास म्हणून बचावलो, नाहीतर आज ह्या घरावरचं छत्र पूर्णच उडालं असतं. तुझं उपकार विसरू शकत नाही. असं बोलत बोलतच तात्या म्हणाले, पारूची भानगड काढतो म्हटल्यावर आमदारांनी माघारी घेतली. मला तुरुंगातून सोडवायचं नाटक केलं. त्याच आमदारानं आता तुझ्यावर डोळा ठेवला असेल. तू तू जरासा सावधगिरीनंच वाग. हम्म. त्यावर भैरू म्हणाला, तात्या, मी त्याला पुरून उरणार आहे. गावात येतानाच गावाबाहेरचा टेलिफोनचा डांब तोडून आलोय मी. मी लई सावध आहे आणि आमदाराचं कुठलंच कुत्रं माझ्या आडवं येणार नाही. माझ्याबरोबर आलेली माणसं माझ्या जीवाभावाची आहे ती. असं भैरूनं सांगताच तात्यांनी त्याचा पत्ता विचारला. त्यावर भैरू म्हणाला, मी लांब तिकडचा चांदुली भागातला आसरा धरला या. माझ्या दोस्तांची पण अशीच कथा आहे. आमच्या अंगाला धक्का लागायचा नाही. अशी भैरूनं तात्यांना माहिती दिली. त्यांचं सांत्वन करून निघताना म्हणाला, तात्या, मी तुमचा पोरगाच हाय असं समजा. कधी पण हाक द्या, तुमच्या हाकेला उभा राहीन. असं वचन देऊन त्यानं पुन्हा एकदा तात्यांचे पाय धरून नमस्कार केला. तात्यांचा निरोप घेऊन बाहेर पडला. जाताना मुद्दामच आमदारांच्या वाड्यावरून गेला. आमदाराच्या वाड्यापुढं त्याच्या साथीदारांच्या चार बंदुका कडाडल्या. त्या आवाजानं वाड्याची दारं घरघडी लक्षानं बंद करून घेतली. घरात असून सुद्धा बाहेर यायची आमदारांची हिंमत झाली नाही. आमदारांच्या मुलानं शिरीषनं घरातल्या बंदुकीला हात घातला, पण आमदारांनी ती त्याच्या हातातून हिसकावून घेत म्हटलं, या झुंजी तुझी गरज नाही, शांततेनं घे, शांततेनं घे, आम्ही त्याला समर्थ आहोत. आमदार संपतरावांनी भराभर फोनवरची बटणं दाबली. रिसिव्हर कानाला लावून धरला, पण पोलीस ठाण्याला फोन लागत नव्हता. जीप बेरड वस्तीत घाल, गण्या बेरडानं म्हण मला मारायची शपथ घेतली या, बघू तर त्याची कुवत.
भैरूचा मोर्चा बेरड वस्तीकडे वळला. रामोसवाड्याच्या मध्यावर जीप थांबली. जीपमधून रायफली बाहेर पडल्या. एका पाठोपाठ एक हवेत बार उडाले. घरट्यात पाखरं चिडी चुप व्हावीत तशी माणसं घराघरात गप्प झाली. वस्तीचा आवाज बंद झाला. गणा घरात असून देखील घरातल्या टोपल्यात लपला. घराबाहेर पडायची त्याची हिंमतच झाली नाही. गणाच्या घरापुढं जाऊन भैरूनं आव्हानात्मक साद घातली, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही. भैरू आला तसा झंझावातासारखा निघून गेला. त्या दिवसाच्या भैरूच्या प्रवेशानं गाव कमालीच्या तणावाखाली गेला. काहीतरी अघटित घडणार असं वाटून गल्ली बोळात भीतीनं थरकाप झाला. आमदार संपतराव देसाईंच्या दादा गँगला भैरूच्या रूपानं एक नवीनच आव्हान उभं राहिलं, म्हणून अनेक जण सुखावून गेले. भैरू तात्या पाटलांना भेटून संपतरावांच्या वाड्यावर गेल्याची पण बोलवा झाली. ते ऐकून गावात अनेक तर्क कुतर्क वर्तविले गेले. बेरड वस्तीनं भैरूची धास्तीच घेतली तर खुद्द संपतरावच आतल्या आत मनातून खचून गेले. पण त्यांनी जवळच्यांना तसं न भासू देता उलट गण्या बेरडाची आणि त्याच्या साथीदारांची शिव्या घालून हजामत केली. दुसऱ्या दिवशी आमदार स्वतः तालुक्याच्या ठिकाणी जाऊन डी वाय एस पी साहेबांना भेटले. झाला प्रकार पोलीस खात्याच्या कानावर घातला. भैरूला पकडण्यासाठी भागातलं गावन गाव पिंजवून काढू असं डी वाय एस पी साहेबांनी पण आमदारांना वचन दिलं. आमदारांनी भैरूवरचा राग पोलीस खात्यावर काढला. भैरूसारखा खुनी माणूस पोलिसांना सापडत नाही म्हणून पोलिसांची निर्भत्सना केली. शर्मिंदे पोलीस अधिकारी तर आश्वासनापलीकडे काय करणार? ना इलाजानं त्याने आपली पोलीस यंत्रणा खडबडून जागे केली. गावोगावी भैरूसाठी छापे सुरू झाले. आता भैरू जिवंत किंवा मृत पकडला जाणार अशी हवा तयार झाली. सापडलास तर गोळीनं टिपा असा खुद्द आमदारांचाही हुकूम होता. तेवढं करून आमदार थांबले नाहीत. त्यांनी आपल्या विश्वासू माणसांची बैठक फार्म हाऊसवर घेतली. बैठकीच्या सुरुवातीला संपतराव झेडपी मेंबर दिनकरराव पाटलांना म्हणाले, दिनकरराव, गावापुढं भैरूच्या रूपानं मोठं संकट उभं राहिलंय, त्याच्यावर काहीतरी इलाज काढलाच पाहिजेत. त्यावर दम घेऊन दिनकरराव म्हणाले, गावापेक्षा जास्ती करून आपल्यालाच तो त्रासदायक ठरेल असं दिसतंय. हम्म, मीही तेच म्हणतोय. मी पोलीस यंत्रणा कामाला लावली या, पण पोलीस भरीव काही करू शकतील असं वाटत नाही.
असं म्हणून संपतरावांनी उसासा सोडला. दिनकररावही गप्पच झाले. त्यावर केरबा कदम म्हणाला, साहेब एक गडी आहे, त्यो भैर्याला तोडीस तोड आहे. या केरबाच्या बोलण्यावर संपतरावांना आशेचा किरण मिळाला. त्यांनी केरबाच्या तोंडाकडे पाहिलं. केरबा म्हणाला, काळामवाडीच्या सुब्राव काळेलाच भैरूची सुपारी द्यावी. हम्म, बाहेरच्या बाहेर सुब्राव त्याचा निकाल लावेल. केरबाच्या तोंडून सुब्राव काळेचं नाव ऐकता संपतरावांच्या आशेला आणखी पालवी फुटली. कारण सुब्राव जेल भोगून आलेला एक खतरनाक खुनी होता. त्याच्या हाताखाली त्याच्यासारखी चार पाच जण होती. सुपाऱ्या घेऊन खुनासाठी कामं करायचा धंदा होता. संपूर्ण इलाख्यात सुब्रावचं नाव होतं. त्याच्या वाटेला सहजासहजी कोण जात नव्हतं आणि जाणाराही परत फिरला नव्हताच कधी. तो कोणत्याच राजकीय पुढाऱ्याच्या दावणीला जात नव्हता. संपतरावांच्या मतदारसंघात होता, पण तो स्वतःपुरता राजा होता. अशा या सुब्राव काळेला भैरूचा परस्पर काटा काढण्याची सुपारी देण्याची योजना केरबानं बैठकीपुढं मांडली. संपतराव म्हणाले, शाबास केरबा, भारी गाडी शोधून काढलास. भैरूच्या गँगला सुब्रावची गँग पुरून उरल. हम्म, तू म्हणतोस तर सुब्रावशी संपर्क साधा. उद्यापर्यंत त्याला बोलावून घ्या, पुढचं पुढं बघू. त्याच रात्री केरबा कदमानं काळमवाडी गाव गाठलं. सुब्राव काळेच्या छप्पर वजा बसक्या उंचीच्या घरात केरबानं वाकून प्रवेश केला. सुब्रावच्या घरात लाईट नव्हता. चुलीवरच्या ठावात लावलेल्या काजळी ओकणारा एक दिवाच काय तो अंधुकसा तांबूस प्रकाश फेकीत होता. सुब्राव चौकटी समोरच्या भिंतीला पाठ देऊन घोंगड्यावर उत्ताना झाला होता. चौकटीतला गडी बघताच त्यानं जरबेच्या आवाजात विचारलं, कोण आहे रे, कोण आहे? त्याच्या भरड्या रागीट आवाजात केरबाची पावलं चौकटीतच थिजली. केरबा तिथूनच म्हणाला, मी केरबा कदम हाय, मानकापुरासनं आलोय, बाहेरच थांब. असा सुब्रावनं पुन्हा आवाज दिला. केरबानं चौकटी बाहेर पाऊल घेतलं. सुब्राव बसलेलं घोंगडं गोळा करून बाहेर आला. बाहेरच्या अंगणात अंधारातच घोंगडा अंतरत केरबाला म्हणाला, बसा घोंगड्यावर. केरबा घोंगड्यावर टेकला. सुब्राव सावधगिरीनं घोंगड्याच्या दुसऱ्या काठावर बसला. तो केरबा कदमाला चांगलाच ओळखत होता. अधूनमधून त्याचं मानकापूरला जाणं येणं असायचं. तसा तो मुलूकभर फिरत असायचा, त्यामुळं अनेकांना ओळखायचा तो. केरबानं विषयाला सुरुवात केली. तो सुब्रावला म्हणाला, एक जोखमीचं काम घेऊन आलो या. म्हटलं तर सुपारीचं आहे.
त्यावर सुबरावही तेवढ्या शांतपणे म्हणाला, आता म्या तो धंदा बंद केलाय, पण तुमची लय गरजच असेल तर विचार करू. काम आमदार साहेबांचं आहे. केरबा बोला, उद्या तुम्ही समक्षच भेटा, सुपारी आमदारच देतील. तसा सुबराव म्हणाला, सुपारी हित हित माझ्या घरात द्यायची, मी कुठल्या फळाऱ्यासनी भेटत नाही. पाहिजेल तर तुम्ही सुद्धा दिली तरी चालल. पण मी कसं सांगू? तुमचं तुम्हीच ठरवा, ह्यावर मला लय बोलायचं नाही. असा सुबरावानं विषयच कापला. त्यावर केरबा म्हणाला, उद्या रात्री परत येऊन सांगतो. ठीक आहे. आणि सुबरावानं बैठक मोडली. केरबानं घडली हकीकत संपतरावांना कथन केली. संपतरावांचा तीळ पापड झाला. सुबरावसारखा एक गुंड माणूस स्वतः येऊन भेटायला तयार नव्हता. पण पण रागावून चालणार नव्हतं. गरज त्यांनाच होती. ते केरबाला म्हणाले, तुझी तू सुपारी दे, म्हणेल तेवढ्याला होय म्हण, पुढचं पुढं बघू. हम्म त्याला पण एक दिवस आपलं पाणी दाखवून देऊ. असं म्हणून संपतरावांनी भैरूच्या सुपारीची जबाबदारी केरबावरच सोपवली. केरबा निघून गेला. संपतराव विचारमग्न झाले. ते राजकारणाचा आणि गुन्हेगारीचा एक नवा चक्रव्यूह मनातल्या मनात रचत राहिले. चक्रव्यूह तयार झाला, पण तो फोडायचा कसा याची चिंता त्यांना सतावत राहिली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.